छत्रपती शिवाजी महाराजांनी Surat लुटली असं आपल्याला शाळेत शिकवलं गेलं, पण ती का लुटली याचं स्पष्ट कारण आपल्याला सांगण्यात आलेलं नाही. त्यावेळची सामाजिक आर्थिक परिस्थिती कशी होती हे देखील समजावून सांगण्यात आलेलं नाही. आणि आज आपण सगळेच म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी Surat लुटली म्हणून. Devendra Fadnavis म्हणाले की महाराजांनी Surat लुटलेली नाही, शाळेत तर शिकवलंय की त्यांनीच लुटली, मग नेमकं खरं काय आहे असा प्रश्न निर्माण होतो. यावर थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. इतिहासातले दाखले पाहूया, पण त्याआधी Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच अल्पावधीतच आम्ही आठ हजारांचा टप्पा पार केलेला आहे. असंच मार्गदर्शन करत राहा, म्हणजे आमची रिसर्च टीम तुमच्यासाठी चांगले विषय घेऊन येत राहील. कृपया कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर सुद्धा करा, इतरांनाही कळू द्या की आम्ही काय करतो ते. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर दोन वेळा हल्ला केला आणि ते शहर लुटलं असं आपण इतिहासात शिकलेलो आहोत. महाराजांनी Surat दोन वेळा लुटली. त्यापैकी पहिली लूट छत्रपती शिवाजी महाराजांनी पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी केली. आपल्या घौडदळासह सुरतेत त्यांनी हल्ला केला आणि ते यशस्वी झाले. पहिल्या सुरती लुटीनंतर सहा वर्षांनी म्हणजे ऑक्टोबर सोळाशे सत्तर मध्ये पुन्हा सुरतेवर त्यांनी हल्ला केला. यावेळी महाराजांनी तीन दिवस Surat लुटली असं बीबीसी मराठीच्या वेबसाईटवर नमूद करण्यात आलेलं आहे. आता महाराजांनी Surat हे शहर का निवडलं? त्या काळात लुटीसाठी इतर शहरं नव्हती का? की एकटं Surat शहरच सधन होतं, धनाढ्य होतं? असा प्रश्न आपण शाळेत शिक्षकांना कधी विचारलाच नाही, कारण आपल्यालाच तो कधी पडला नाही. Surat हे शहर फार पूर्वीपासून हिऱ्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होतं आणि या शहरावर मुघलांचा कब्जा होता. ब्रिटिशांचा सुद्धा या शहरावर वरचष्मा होता, पण Surat चा सुभेदार हा एक Mughal होता, त्याचं नाव इनायत खान. या शहरातून मिळणारा महसूल मुघलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवत होता. त्यातूनच मुघलांच्या लढायांना आर्थिक रसद मिळत होती. महाराजांच्या दुसऱ्या Surat लुटीचा परिणाम असा झाला की Surat मध्ये मराठ्यांबद्दल प्रचंड दहशत पसरली. त्यानंतर जवळपास वर्षभर मराठे आले अशी अफवा Surat मध्ये उठायच्या आणि लोकांची पळापळ व्हायची. या दोन लुटीनंतर Surat चं महत्त्व कमी व्हायला लागलं असं निरीक्षण सर जदुनाथ सरकार यांनी नोंदवलेलं आहे. Surat चं महत्त्व कमी झालं याचा अर्थ असा निघू शकतो की मुघलांना पूर्वी जेवढी आर्थिक रसद हे शहर पुरवत होतं तेवढी ती महाराजांच्या मोहिमेनंतर मुघलांना मिळाली नाही. एका तऱ्हेने महाराजांनी मुघलांच्या आर्थिक नाडीवरच घाव घातला होता. त्यात Surat मधल्या गुजराती लोकांना त्रास देण्याचा अजिबात उद्देश नव्हता. ही बाब आम्हाला शाळेत शिकवलीच गेली नाही. इतिहास संशोधक शिवभक्त प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी आपल्या मराठीशाहीचा उदय या पुस्तकात शिवरायांच्या Surat वारी संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. महाराजांच्या पहिल्या Surat वारी संदर्भात ते आपल्या पुस्तकात म्हणतात, मोगली फौजा महाराजांच्या राज्यात धुमाकूळ घालत होत्या.
परगाणे आणि खेडी बेचिराख करत होत्या, प्रजेची कत्तल करत होत्या, प्रजेला नागवत होत्या. मराठे आणि मुघलांचेही युद्धच चालू होते. त्यामुळे औरंगजेबचा सूड घेण्यासाठी Surat ची लूट करायचं महाराजांनी ठरवलं. याला इंग्रजांनी दुजोरा दिला होता. ते म्हणतात या शहराचा बराचसा भाग जाळून टाकलेला आहे, कारण नुसताच लूट करण्याचा हेतू नसून औरंगजेबचा सूड घ्यायचा शिवाजी महाराजांची इच्छा होती. शाहिस्ते खानच्या स्वारीमुळेच चार वर्ष महाराजांवर युद्ध लादले होते. त्याचा खर्च वसूल व्हायला पाहिजे म्हणून Surat लुटण्याची योजना आखली असावी. डॉक्टर पवार पुढे म्हणतात की महाराजांचे गुप्तहेर बहिर्जी नाईक आणि त्यांचे हेर खात्याने Surat ची खडानखडा माहिती काढली होती. Surat चा अधिकारी इनायत खान लाचखोर आणि भित्रा होता. इकडे स्वराज्यात मोगली सैन्य सिंहगडाला वेढा घालून बसलेलं होतं. महाराज राजगडावरून निघाले. सिंहगडापासून सहा मैल अंतरावरून मराठा सैन्य गेलं तरी मुघलांना याचा पत्ता लागला नाही. एवढी चपळता आणि गुप्तता राखली गेली होती. खरं तर ही घटना एखाद्या सिनेमाच्या स्क्रिप्टला प्रोत्साहन देणारी ठरू शकते. इकडे स्वराज्यात स्वतःच्या किल्ल्याला ज्या मुघलांनी वेढा घातला त्याच मुघलांना आर्थिक रसद पुरवणाऱ्या शहरावर हल्ला करण्याची हुशारी महाराजांनी दाखवली. डॉक्टर पवार आपल्या पुस्तकात पुढे काय म्हणतात ते पहा, म्हणजे तुम्हाला महाराजांनी सुरतवारी का केली आणि कशी केली हे कळेल. Surat लुटली हा मराठीतला शब्दप्रयोग या मोहिमेसाठी चुकीचा आहे असं वाटतं. महाराजांच्या सैनिकांनी शेकडो वाडे आणि घरं जमिनी खोदल्या, ते पाडून जाळण्यात आले. हे सगळं करत असताना स्वराज्याच्या सैनिकांनी धार्मिक लोकांच्या आणि सामान्य लोकांच्या घरांना हात लावले नाहीत. डच वखारीजवळ बहरजी बोहराचा वाडा होता. या वाड्यातून ऐंशी लाखांची संपत्ती मिळाली. कित्येक शेर हिरे, माणके आणि सोनं मिळालं. मोतीच अठ्ठावीस शेर होते. इंग्रजांच्या वखारीजवळ एक श्रीमंतांचा वाडा होता, नाव होतं हाजी सय्यद बेग. याच वाड्यातून लाखांची संपत्ती मिळवली. त्याचे दोस्त इंग्रजमध्ये पडल्याने त्याचा वाडा वाचला. इथोपियाचा एक व्यापारी बादशहाला नजराणा घेऊन चालला होता. त्याला कैद केलं. त्याने संपत्ती महाराजांना दिल्यामुळे त्याला सोडून देण्यात आलं. इनायत खानने बोलणी करण्याच्या बहाण्याने एक मारेकरी पाठवला होता. महाराजांच्या अंगरक्षकाने त्याचा हात हवेतच कापून टाकला. दिनांक सहा जानेवारी ते नऊ जानेवारी पर्यंत Surat ची लूट करण्यात आली होती. भरपूर संपत्ती मिळाली होती. वेळ कमी होता. तसंच हेरांनी बातमी आणली की मोगली फौज Surat कडे येत आहे. काम फत्ते झाले होते, त्यामुळे इंग्रजांशी जास्त वाद घातला नाही. महाराज म्हणाले, बादशहाच्या Surat ची बदसुरत करायची खूप दिवसांची इच्छा होती, ती पूर्ण झाली. महाराज ज्या वेगाने Surat ला आले होते त्याच वेगाने परत राजगडावर आले. आता काही इतिहासकार म्हणतात की महाराजांनी सुरतेवर स्वारी करून ती लुटली. अहो, पण महाराजांच्या या मोहिमेचा उद्देश सांगा ना. नुसती लुटली लुटली असं काय म्हणायचं? लोकांमध्ये चुकीचा संदेश पोचू नये याची खबरदारी आपण सगळ्यांनीच घेतली पाहिजे. त्यामुळे Devendra Fadnavis काय म्हणाले यावरून राजकारण करण्यापेक्षा वास्तव काय आहे हे मराठी जनांना समजलं पाहिजे. आता निवडणूक जवळ आल्यामुळे कोणत्याही मुद्द्याचं राजकारण होणार हे स्पष्ट आहे, पण Chhatrapati Shivaji Maharaj हे राजकारणाचा विषय असूच शकत नाहीत. ते महाराष्ट्राचं दैवत आहेत. मला सांगा, राजस्थानात महाराणा प्रतापांच्या नावाने असं राजकारण झाल्याचं तुम्ही कधी ऐकलंय का?
जर महाराणा प्रताप हे राजपूतांसाठी दैवत आहेत तर अवघ्या महाराष्ट्रासाठी Chhatrapati Shivaji Maharaj दैवत आहेतच. आणि दैवतावरून राजकारण करायचं नसतं किंवा दैवत हे राजकारणाचा विषयच नसतो. असो, जनता सुज्ञ आहे, तीच ठरवेल कोण योग्य कोण चुकीचं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.